फर्स्ट टाइम लागली सर राऊंड ट्रॉली सिरियल.
मला हो.
हां,
न्यूजला लागली तू नव्हतास तेव्हा.
मी नव्हतो ना, माझ्यासमोर पहिल्यांदाच लागली.
काळा कपडा सांग ना कोणाला.
टाकून.
ए बाकी हटो. ए ट्रॉली पे कौन है बेटा?
सांभाळा सांभाळा. मग मी पण म्हणेल.
Hold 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 hold. हाँ, आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ और आ जाओ इस तरफ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ. Hold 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 hold.
पण नंतर सांगितलंच असतं. आता नुसती cut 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 cut.
आधी सांगितलं असतं तर त्याला अर्थ होता. वस्तू परस्पर घेण्याला चोरी म्हणतात.
आणि बाबा, आयुष्यभर दुसऱ्यांच्या आयुष्यावर जगण्याला लाचार म्हणतात, जे तुम्ही आहात, मी नाहीये.
मल्हार.
बोला बोला बोला.
हो, मग मी पण असं म्हणेन की माझे पैसे तूच, मी कमवलेले पैसे तूच तू उधळलेस,
मी कमावलेले तू उधळले. म्हणून आता माझ्याकडे
म्हणून आता माझ्याकडे पैसा शिल्लक नाही राहिला. बाप म्हणून I tried my best, पण तुला कधी समाधान झालंच नाही.
हा विषय आहे का?
आधी कशाला त्या मीराने ऐकलं नाही. नाही, तेव्हा हिच्या प्रेग्नन्सीची जास्त काळजी होती ना.
बस, ओके, टेक करूया. एक काम करा आता, आता एक
बाहेर जाऊन वॉशरूमला येऊ 15 मिनिटं.
बेडरूम मध्ये कोणी दिसता कामा नाही आता.
खालूनच बोलव चाय.
रेडी? शॅडोज बिडो सांभाळा सगळे.
सायलेन्स.
अरे संपतायत की नाही माणसं?
संपली.
चला, झाले सगळे बाहेर गेले.
टेक ना.
एक.
Ready sir.
चलो, एव्हरीबडी रेडी? ऍक्टर्स, चलो, trolley ready, camera ready?
Ready.
Nice. Energy आणि भान आणि क्लॅरिटी दोन्ही ठेवा. फेसवरची एनर्जी महत्वाची. Roll both cameras.
Rolling.
And action.
अरे मी चोरी करणारच नव्हतो आणि नंतर सांगितलं असतं मी. आता नुसती cut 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 cut.
आधी सांगितलं असतं तर त्याला अर्थ होता. परस्पर वस्तू घेण्याला चोरी म्हणतात.
आणि आयुष्यभर दुसऱ्यांच्या जीवावर जगण्याला.
One more.
तीच की राईट बस. ये कोण या.
डायरेक्ट केलं
नाईस. हा नदी हाँ, फोकस. रोल.
Rolling.
And action.
अरे पण मी चोरी करणारच नव्हतो आणि मी नंतर सांगितलं असतं तुम्हाला. पण नुसती कटकट कटकट कटकट.
आधी सांगितलं असतं तर त्याला अर्थ होता. परस्पर वस्तू घेणारा चोरी म्हणतात.
आणि आयुष्यभर दुसऱ्याच्या जीवावर जगण्याला लाचार म्हणतात. बाबा, तुम्ही करताय, मी नाहीये.
मल्हार, गप्प बस.
हो, मग मी पण असं म्हणतो, मी कमवलेले पैसे तू उधळलेस म्हणून माझ्याकडे पैसा शिल्लक नाही राहिला. बाप म्हणून I tried my best, पण तुझं कधी समाधान झालंच नाही.
अरे हा विषय आहे का? मुद्दा हा आहे की मल्हारला आपल्याच घरी चोरी करावीशी वाटली.
म्हणून मी सांगत होतो की त्यावेळेला ह्याच्या डोक्यामध्ये हे लग्ना बिग्नाचा खूळ नका घालू, त्याला त्याच्या करिअरवरती फोकस करू दे. माझं कोणीही ऐकलं नाही त्यावेळेला.
या आधीपेक्षाही मीरा स्वतःची बहीण प्रेग्नेंट आहे ना त्याची काळजी जास्त वाटली हिला. नाही किंवा मल्हारच्या करिअरचं नाही पडलेली तुला.
अगं मीराला का दोष देतेस? तिची बहीण प्रेग्नंट होती, ती काय विचार करणार दुसरा?
आई, तुला ना मीराचा कधीच कुठेच कसलाच दोष दिसत नाही. एक नंबरची नाटकी आहे ही बाई. आता हे सगळी भांडणं लावून मी कसं सगळं सॉल्व्ह करते असं आविर्भाव वाटते.
झालं काय ग? झालं तुझ्या मनासारखं? मजा आली? लावलीस आमच्यात भांडणं? तुला शांतपणे आम्ही सांगतोय हे बघवत नाही का ग?
म्हणून मला कशाचाही इश्यू करायचा नव्हता, तू समजून का घेत नाहीयेस? मला फक्त एवढंच म्हणायचं की आपण सगळ्यांनी शांतपणे समजून घेतलं पाहिजे मल्हारला आणि त्याला यातनं बाहेर पडण्यासाठी मदत केली पाहिजे.
राहू दे, तू ना आता चांगुलपणाचा आव नको आणूस. तुला ना मजा येते ना मीरा हे असं सगळं करायला?
मनू प्लीज, यांनी चोरी केली आहे याला डिफेंड करू नकोस.
बाबा तुम्ही शांत राहा, तुम्ही काही बोलू नका.
मी डिफेंड करतच नाहीये.
आई, तू पण गप्प बस, तू पण गप्प बसा बाबा. 5 लाख रुपये देतो मी, फक्त 5 लाख.
मी गप्प नाही बसत. मग किती हवंय तुला?
त्या चायनीजची गाडी टाकायची मला 5 लाखात.
काय बोलतोय तुला कळतंय का तू?
आयुष्यभराची कमाई यांची, आयुष्यभराची कमाईची 5 लाख रुपये.
ए बाबा, ए, तू बिझनेस कधी केला नाहीयेस, तुला काय
ऐक माझं
Umesh
अनुभव आहे?
ओ बाबा, तुम्ही नका सांगू मला बिझनेसचं, माझा business ही होणारच आहे.
sir, focus.
अच्छा,
अरे
Mukta ma'am, focus.
तुम्ही दोघं जरा शांत बसाल का?
बोलत राहा,
काय चाललंय तुमचं?
बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा.
अरे
मुक्ता मॅम
हे बघा,
बाबा, हे बघा, मी तुम्हाला आत्ताच
focus, look exchange.
तुला 50 lakh हवे. अरे प्रोड्युसर म्हणून काय होतं
सांगतोय, मी 5 लाख रुपये नाही अरेंज करू शकत.
तू आवाज
का?
अहो बाबा, प्रोड्युसरचं मला नका सांगू.
कमी कर ना.
मला business करायचा, मला पैसे हवेत म्हणजे हवेत.
Mukta ma'am आणि Umesh sir, look exchange. Mukta ma'am, look exchange.
काही काही हवंय हवंय, त्याला सांग काहीतरी.
Umesh सरांकडे बोला.
काय आवाज कमी करायचा मी?
काय बोलतोय हा?
मी का आवाज कमी कमी करू?
नॉनसेन्स काही बोलतोयस.
बाबांशी बोल.
Umesh sir,
बाबा, हे बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगतोय, मी हात नाही खाली करणार.
काही नाही रे, खाली कर, खाली कर, खाली कर तू.
Umesh sir,
माझ्यासाठी काय केलं का तुम्ही?
काय केलं, काय केलं मग? काय काय नाही केलं?
काय नाही केलं म्हणजे काय केलं तुम्ही माझ्यासाठी?
काय बोलताय तुम्ही?
होल्ड. जाऊ दे बघा, ऑपोजिट पे जाके रुक जाओ. आ जाओ, आ जाओ, आ जाओ. बस, थोड़ा left. No problem, no problem, no problem, no problem. Nice, continue Umesh sir.
किती मोठी चूक केली असते कळलं तुला?
मी
जाओ जाओ, बस. Hold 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 hold. आ जाओ, इस तरफ आ जाओ, इस तरफ आ जाओ. Nice nice nice, interesting shot है. Ready ready ready. ए ए, जरा जरा थोडा. ए मल्हार, तुझ्या राईटला, मल्हार राईटला जा. नाही, माझं Manu right, Manu right, Malhar right, अजून राईट, थोडा लेफ्ट रॉलिंग. हा, nice, hold. And Umesh sir, तुमच्या राईट थोडंसं. अमोल टिचकी लेफ्ट. अँड मी रोल. मीरा म्हणजे या मार्कवरती जा, मी बसू. हा, रोलिंग. आता तुमची लाईन घ्या फक्त, किती मोठी चूक केली. And action.
कळलं मिलन? सॉरी.
ऍक्शन.
कळलं तुला तू किती मोठी चूक केली असते?
मी मी काय केलंय?
म्हणजे तूच आम्हा सगळ्यांना फोन करून बोलवून घेतलंस ना?
मला मल्हारची काळजी वाटली म्हणून मी हे सगळं केलं. तुला त्याची काळजी वाटत नाहीये का?
त्याने आईचे दागिने चोरायचा प्रयत्न केलाय, त्याची कसली काळजी वाटायची? तू उगाच त्याची बाजू घेऊ नकोस हं?
हे बघ, मी फक्त त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करते, नाहीतर वाया जातात मुलं.
एवढं लहान असल्यासारखं ट्रीट करू नकोस त्याला, एवढा काय लहान नाहीये तो.
Cut. Okay, nice, very good. हा, परत मगाच वाला सेम वाला. हमारा फर्स्ट मार्क क्या था? उधर था ना, अभी इधर आ जाओ. नाही, ऑलरेडी आलात सर, तुम्ही आलात इकडे. हा, तुमची लाईन सुरू होईल आता.
आम्ही पण गेलो.
हा, तुम्ही पण तिकडे गेला.
ए, येऊ नका, येऊ नका, जा.
ए मतलब सब बाहर.
ए, चहा पिया जा बाहेर.
ए, थोडे
मार्क मार्क पे थोड़ा थोड़ा आगे.
नाही, चहा नको, लस्सी होईल.
लस्सी, लस्सी आहे.
हा.